घोसाळ भाव 25 रुपये, 25 रुपये किलो घोसाळ. छोटे साईज टोमॅटो 30 रुपये, 30 रुपये किलो छोटे साईज टोमॅटो. गवार भाव 90 रुपये, 90 रुपये किलो गवार. घोसाळ भाव 30 रुपये, 30 रुपये किलो घोसाळ. टोमॅटो भाव 42 रुपये, 42 रुपये किलो टोमॅटो. घेवडा भाव 25 रुपये, वाल घेवडा 25 रुपये. छोटे साईज टोमॅटो भाव 35 रुपये. वांग भाव 60 रुपये, 60 रुपये किलो वांगा. भेंडी भाव 70 रुपये, 70 रुपये किलो भेंडी. पावटा भाव 40 रुपये, 40 रुपये किलो पावटा.
नमस्कार.
नमस्कार.
काय गेले आज पालेभाज्या?
पालेभाज्या असा विषय आहे, कोथिंबीर 3 ते 5 रुपये, मेथी 3 ते 6 रुपये, पण 6 रुपये म्हणायचं ना, 3 ते 4 रुपये मेथी झाल्या सरासरी नंतर.
4 रुपये, बरं. हां हां शापा?
शापा 8 ते 10 रुपये, 12 रुपये क्वचित.
बर. पालक?
त्याच्यानंतर पालक 6 ते 7, 7 रुपये, दोनच भाव झाले.
आणि कांदा भात?
त्याच्यानंतर कांदापात 15 पासून ते 12पर्यंत, 10पर्यंत अशा रिलोज झाल्या.
12 ते 15 पर्यंत म्हणजे थोडक्यात. हां हां.
त्याच्यानंतर मुळा 10 ते 12, मुळ्याला परिस्थिती चांगली आहे.
बर.
त्याच्यानंतर पुदिना 5 रुपये आणि कढीपत्ता 5 ते 10 रुपये.
बर.
आणि चवळई पाहता तर 7 ते 8 रुपये चांगली चवळई गेलेली.
चवळई? हम्म, हम्म.
आणि माल पाहता तर आवक भरपूर प्रमाणात चाकण मंद असल्यामुळे ना भरपूर प्रमाणात झाली, त्या प्रमाणात गिराईक बी झालं, पण मंदीच्या स्वरूपात झालं की बाजार हे कमी प्रमाणात, अतिशय कमी झाले, कमी रेटमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. कमी रेटमध्ये झाली सगळं. चालतं, धन्यवाद.